प्रशासकीय काळातलं आमसभा घेऊन हे पूर्ण आजपर्यंत जेवढं का काम झालं आहे मुरुममध्ये ते पूर्ण वाचन करण्याबाबत आणि बाकीचे का गावातले मागणे आहेत.
नेमक्या कोणकोणत्या मागण्या आहेत?
शहराला दररोज शुद्ध पाणी पुरवठा करावा, तुंबलेल्या गटारी नाल्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी, नगररचनेनुसार शहरांतर्गत भुयारी नाल्याची निर्मिती करणे, रस्त्यावरील गतिरोधकाची उंची कमी करावी, शौचालयाकरिता कायमस्वरूपी ड्रेनेज लाईनची व्यवस्था करावी, अशोक चौकातील लक्ष्मी मार्केटमधील गाळेधारकांचे नावे, मोबाईल नंबर, करारपत्रके व गाळा वाटपाबाबतची नियमावली इत्यादी माहिती द्यावी, अशी मागणी आहे.
त्यासाठी आपलं धरणे आंदोलन आहे.
त्यासाठी आजपासून धरणे आंदोलन चालू झाले, बेमुदत धरणे आंदोलन.
तुम्हाला प्रशासनाकडून काय उत्तर आलेलं नाही का?
नाही नाही.